नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news eighteen Lokmat. महत्त्वाची बातमी सुरुवातीला आपण पाहणार आहोत. राज्यामध्ये पुन्हा एकदा कोरोना डोकं वर काढताना दिसतोय. दिवसागणिक कोरोना बाधित रुग्णांची वाढ होताना दिसतीये. त्यातच जुलैमध्ये चौथी लाट येण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. राज्यातली रुग्णांची संख्या वाढताना दिसतीये. विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना कोरोनाची लागण झालेली आहे. त्यांच्या संपर्कात आलेल्यांनी कोरोनाची चाचणी करून घेण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे बॉलिवूडमध्ये सुद्धा पुन्हा एकदा कोरोनाचा शिरकाव झाल्याचं समोर येत आहे. दिग्दर्शक करण जोहर याच्या वाढदिवसाच्या पार्टीत सहभागी झालेल्या तब्बल पन्नास जणांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर येत आहे. त्यामुळे ही पार्टी सुपर स्प्रेडर ठरते की काय अशी भीती व्यक्त होतीये. तर आता गेल्या दोन वर्षांपासून निर्बंधांमध्ये पार पडलेल्या आषाढी वाडी वारीवर सुद्धा यंदा पुन्हा एकदा कोरोनाचं सावट दिसतंय. वाढत्या रुग्णांच्या पार्श्वभूमीवर वारकऱ्यांना बूस्टर डोस घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. यंदाच्या आषाढी वारीवर कोरोनाचं सावट दिसतंय. चौथ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर आगामी काळात होणाऱ्या वारी प्रस्थान सोहळ्याकडे संप्रदायाचं लक्ष लागलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर वारी संदर्भातल्या नियोजनासाठीची एक बैठक बोलावली गेलेली आहे. संध्याकाळी पाच वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आळंदी आणि देहू संस्थानचे विश्वस्त या बैठकीला उपस्थित असतील. या बैठकीत नियोजनाबाबतचे महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. तसंच वारकऱ्यांना बूस्टर डोस घेण्याचं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे.
वारीचं स्वरूप हे भव्य असणार आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणात वारकरी त्या ठिकाणी वारीमध्ये किंवा पालखी सोहळ्यामध्ये समाविष्ट होणार आहेत. या सर्व बाबी विचारात घेता आणि कोरोनाची सध्याची परिस्थिती विचारात घेता वारकऱ्यांनी दोन डोस जे आपल्याला पूर्वी सांगितले होते त्याप्रमाणे घेतलेलेच आहेत. बूस्टर डोस घेण्याची देखील विनंती आम्ही वारकऱ्यांना केलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती वारी होणार हे मात्र निश्चित आहे. वारीचं स्वरूप देखील भव्य भव्य दिव्य असणार हे देखील निश्चितच आहे. त्या अनुषंगाने आपल्याला किंवा शासनाला प्रशासकीय पातळीवरती आरोग्य यंत्रणा मोठ्या प्रमाणात सक्षम ठेवावी लागेल. या दृष्टीने वारी होणार असून कोरोनाची पार्श्वभूमी विचारात घेऊनच वारकरी देखील ज्याचं त्याचं नियोजन करणार आहेत. परंतु.
आषाढी वारी निर्बंधांशिवाय पार पडणार का, हाच महत्त्वाचा प्रश्न आता चर्चेला जातोय. याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. गोविंद वाकडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. गोविंद, महत्त्वाची बैठक आज पार पडणार आहे. संध्याकाळी पाच वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार ही बैठक घेणार आहेत आणि महत्त्वाच्या निर्णयांकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. गोविंद, सगळ्याबद्दल सविस्तर काय सांगता येईल?
अजिंक्य, वीस जूनला जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी प्रस्थान ठेवणार आहे. त्याचबरोबर एकवीस जूनला माऊलींची पालखी आळंदीतून प्रस्थान ठेवेल. आपल्याला माहिती आहे, मागील दोन वर्षापासून पारंपरिक पद्धतीने पायी वारी होऊ शकली नाही, कारण की कोरोनाचं प्रादुर्भाव होता. मात्र या वर्षी मोठ्या संख्येने वारीमध्ये जे आहेत ते संप्रदायातील अनेक वारकरी भक्त सहभागी होतील.
हं.
साधारण दोन्ही पालखी सोहळ्यामध्ये आठशे दिंड्यांचा समावेश असणार आहे. त्यामुळे दहा ते बारा लाख जे वारकरी आहेत ते यावेळेस पायी वारीमध्ये सहभागी होतील. दुसरीकडे जर बघितलं तर कोरोनाचं सावट आहे, कोरोना डोकं वर काढतोय, अशा परिस्थितीमध्ये वारी काळामध्ये सर्वाधिक जे वारकरी असतात ते वयोवृद्ध असतात आणि त्यामुळे कुठेतरी त्यांनी आतापासूनच बूस्टर डोस जो आहे तो घेतला जाणं त्यांनी गरजेचं आहे आणि त्यामुळे संस्थांकडनं तर आवाहन केलंच जातंय, परंतु आज जी बैठक होणार आहे त्यामध्ये सुद्धा आज या संदर्भातले निर्बंध घातल्या जाऊ शकतात अशी माहिती मिळते. वारकऱ्यांचं किंवा विश्वस्तांचं म्हणणं आहे की यावरी या या वर्षी जी वारी आहे ती पारंपरिक पद्धतीने पायीच व्हावी. तुम्ही निर्बंध जर घालणार असाल तर आरोग्य व्यवस्था जास्त सक्षम करा, पालखी मार्गावरच्या ज्या सुविधा आहेत, कारण की अनेक ठिकाणी झाडं कापल्या गेलेली आहेत. जातानाचा जो प्रवास आहे तो बहुतांश वेळा उन्हामध्ये असतो, मात्र परतीचा प्रवास म्हणजे जुलैमध्ये चौथ्या लाटेची शक्यता सांगितली जाते, तो परतीचा प्रवास आहे, तिथे पावसाची शक्यता जास्त असते. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे.
हां.
शुक्रवारी खरं तर ही बैठक होणार होती, मात्र आज रविवारचा दिवस असून देखील विभागीय आयुक्त असतील, स्थानिक पोलीस प्रशासन असतील, त्याचबरोबर दोन्ही संस्थांचे विश्वस्त या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि स्वतः.
हां. बिलकुल, म्हणजे या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष तर असणारच आहे, सोबतच वारकऱ्यांना बूस्टर डोस घेण्याचं आवाहन सुद्धा या दोन्ही संस्थांकडनं केलं जात आहे. गोविंद, धन्यवाद आपण ही जी माहिती दिली त्याबद्दल. यानंतर राजकीय बातम्यांकडे वळूया. सात जूनला मुंबईमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक होते आणि या बैठकीसाठी अपक्ष आमदारही उपस्थित राहणार असल्याची माहिती सतेज पाटील यांनी दिलेली आहे. तसंच विरोधी पक्षानं आम्हाला आमदार सांभाळण्याचे सल्ले देण्यापेक्षा स्वतःचे आमदार सांभाळावेत असा टोला सुद्धा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना लगावलेला आहे. तसंच भाजप आणि अपक्ष आमदार संपर्कात असल्याच्या प्रश्नावर दहा तारखेला सगळं काही स्पष्ट होईल असं सूचक वक्तव्य सतेज पाटील यांनी केलेलं आहे.
पक्ष आमचे आमदार सांभाळा म्हणत असेल तर आमचं म्हणणं आहे तुम्ही तुमचे आमदार सांभाळा.
अशी परिस्थिती आहे.
असे काय संपर्कात आहेत काय?
नाही, आज ते बोलणं संयुक्तिक ठरणार नाही. दहा तारखेला मतदान झाल्यानंतर या सगळ्या स्प- गोष्टी स्पष्ट होतील.
पण
तर आपण पाहिलं सतेज पाटील नेमकं काय म्हणतायत ते सूचक वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता त्यांच्या या वक्तव्यावरनं पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. आणखीन एक याच संदर्भातली त्यांची प्रतिक्रिया आहे, पाहूया.
सतेज पाटील यांनी सूचक वक्तव्य करत भाजपलाच इशारा दिलेला आहे. भाजपनं आपलेच आमदार सांभाळावेत, कोण सोबत आहे हे दहा तारखेला स्पष्ट होईलच असं सतेज पाटील यांनी म्हटलंय. पुढची बातमी नवी मुंबईतली. नवी मुंबईमध्ये उड्डाणपुलासाठी तोडण्यात येणाऱ्या झाडांच्या कत्तलीवरून राजकीय वातावरण तापलेलं आहे. ही झाडं तोडू नये त्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादीकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. भाजपच्या आंदोलनाचं नेतृत्व गणेश नाईक यांनी केलं, तर राष्ट्रवादीचं आंदोलन जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. कोणत्याही परिस्थितीत ही झाडं तोडू देणार नाही असा इशारा गणेश नाईक यांनी दिला, तर आव्हाड यांनी पालिकेत भाजपची सत्ता असतानाच या उड्डाणपुलाला परवानगी दिली गेली होती असा आरोपही केला.
एकूण सगळी तरुणांची इच्छा लक्षात घेता या ठिकाणी लोकांचा तीव्र विरोध आहे. विकासाला आमचा विरोध नाही, परंतु चुकीच्या पद्धतीने गोष्टी करायला आमचा विरोध आहे. आज त्यांनी त्याच्यातून बोध घ्यावा. आम्हाला कायदा हातात घेण्याची वेळ आणू नये. आम्हाला हा ब्रिज सध्या नको आहे. पुढे ज्याला संपूर्ण होईल त्याला आम्ही बघू.
जो माणूस बाळासाहेब ठाकरेंचा झाला नाही, ज्यांनी त्यांना घडवलं, जो माणूस शरद पवारांचा झाला नाही, त्यांनी सत्तेतला सगळा वाटा त्यांच्याकडे दिला, अख्खा ठाणे जिल्हा त्यांच्याकडे दिला, तो तुमच्या नवी मुंबईकरांचा काय होणार हो? साडेचारशे कोटी रुपयाचा ब्रिज पार पारित करून ठेवलेला. आज त्यांनी नवी मुंबईच्या जनतेची माफी मागायला पाहिजे की माझ्या हातनी चूक झाली होती, मला माफ करा. हा जी जे प्रत्येक वृ-, वृक्षवल्ली दिसते त्याच्या समोर जाऊन नाक घासायला पाहिजे, हे निसर्ग मला माफ कर. कसली नाटकं करतायत? बांगरनी पण ह्याच्यावरनं इशारा घ्यावा. दोन हजार आठचा ठराव दोन हजार बावीसला बांगर बाहेर काढतो.
भाजपचे नेते किरीट सोमय्या नाशिक दौऱ्यावर आहेत आणि यावेळेला त्यांनी अनिल परब यांच्यावर निशाणा साधलाय. सचिन वाझे माफीचा साक्षीदार झाल्यानं आता अनिल परब यांचं काय होणार असं म्हणत त्यांनी टोला लगावलाय. तसंच श्रीजी होम्स कुणाचं आहे असं म्हणत मुख्यमंत्र्यांवरही निशाणा साधला.
तर पोलीस महासंचालकाची जबाबदारी आहे की असा प्रकारचा भ्रष्टाचार, आमदारांचा घोडे बाजार महाराष्ट्रात सुरू आहे, तर ते उद्धव ठाकरे यांच्याकडून ती माहिती घेऊन असा बाजार मांडणाऱ्यांवर ताबडतोब कारवाई करावी. निवडणुकीत भ्रष्टाचार होत असेल तर तो करणारा, तो पाहणारा, तो होऊ देणारा, हे सगळे जबाबदार आहेत.
म्हणून आमची मागणी आहे, मुख्यमंत्र्यांचं ताबडतोब स्टेटमेंट रेकॉर्ड करावं, त्यांच्या प्रवक्त्यांचं, संपादकांचं स्टेटमेंट घ्यावं आणि घोडेबाजार करणाऱ्यांवर कारवाई करावी. परबला भीती वाटते की सचिन वाझेचा वसुलीमधून त्यांनी जे मटेरियल घ्यायला लावलं असेल, लावलं होतं, कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिले गेले. हे जर अगर सचिन वाझे ने अगर बता दिया तो तेरा क्या होगा कालिया. आता मला आणखीन एक माहिती कोणीतरी द्यायचा प्रयत्न केला. बंगल्यावर चर्चा सुरू आहे, परबांचं ब्लड प्रेशर आणखीन वाढलं आहे की सचिन वाझे माफीचा साक्षीदार झाला, बजरंग खरमाटे माफीचा साक्षीदार झाला तर तेरा क्या होगा कालिया. श्रीजी होमचे मालक एकोणनव्वद टक्के उद्धव ठाकरे आणि ती पार्टनरशिप फर्म अजूनपर्यंत रजिस्टर्ड नाही झाली. त्या कंपनीत एकोणतीस कोटी बासष्ट लाख एकोणतीस हजार तीनशे वीस रुपये आले कसे, कुठून आले? आयकर विभाग, कंपनी मंत्रालय, रजिस्ट्रार ऑफ फर्म, ईडी सगळ्यांकडे मी डॉक्युमेंट दिले आहेत. आणि मी आज परत एकदा मागणी करतोय, श्रीजी होमचा आर्थिक व्यवहाराची चौकशी झाली पाहिजे.
नाशिकमध्ये किरीट सोमय्यांची भेट घेण्यासाठी आलेल्या एका तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सोमय्यांची भेट घेण्यापासून या तरुणाला रोखलं गेलं. कांदा प्रश्नी हा तरुण किरीट सोमय्यांची भेट घेणार होता. कांद्याला कवडीमोल दर मिळाल्यानं हा तरुण हवालदिल झालेला होता आणि आता याच प्रश्नी त्यानं किरीट सोमय्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी या तरुणाला सोमय्यांची भेट घेण्यापासून रोखलं. या तरुणानं केंद्र सरकारकडून या सगळ्या प्रकरणात लक्ष घातलं जावं अशी मागणी सुद्धा केलेली आहे.
एक ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी आहे, पण शेतकऱ्याचे जेव्हा काबाड कष्ट करतो शेतकरी, आज डिझेल पेट्रोलचे भाव एवढे वाढलेले आहेत, पण शेतकऱ्याला जर हा कांदा गेला तर कांदा इथे आपल्याकडे पाच आणि सात रुपये किलो, आठ पंधरा रुपये किलो जातो. आज आता मी मध्यंतरी कुलू मनालीला फिरायला गेलो होतो, कुलू मनालीला हाच कांदा तीस रुपये किलोने भेटतोय. तर त्या शेतकऱ्याला काही ना काहीतरी तर भेटलं पाहिजे ना. आम्ही यांना असं देतोय की प्र-, शेतकऱ्यांचे प्रश्न कुठेतरी केंद्र सरकारच्या पण लक्षात आले पाहिजे ना. नुसतं पॉलिटिकल स्टंट करून नाही फायदा सर प्रत्येक गोष्टी. आम्ही स-, सर्वसामान्य माणूस आहेत, आज सर्वसामान्य माणूस आज आम्ही भिरडला जातो. आज मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याला जर पैसेच भेटले नाही आज उद्या तर आर्थिक चक्र कुठून, आर्थिक चक्र जे आहेत ते कुठून फिरणार आहे देशात.
पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे पंधरा जूनला अयोध्या दौऱ्यावर जाणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे नेते संजय राऊत तिथल्या तयारीचा आढावा घेण्यासाठी आज अयोध्येला जाणार असल्याचं समजतंय. मात्र हे राजकीय शक्ती प्रदर्शन नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
पंधरा जूनला आदित्य ठाकरे यांचा जो दौरा आहे, पक्षाचा जो कार्यक्रम आहे, त्याची तयारी, पूर्वतयारी, त्या संदर्भातला आढावा घेण्यासाठी आम्ही तिकडे निघतो आहे. पंधरा जूनला आदित्य ठाकरे हे अयोध्येत येतील. हे काय आमचं राजकीय शक्ती प्रदर्शन वगैरे नाही अजिबात, पण नक्कीच महाराष्ट्रातून काही प्रमुख लोक त्या दौऱ्यामध्ये उपस्थित असतील. हा एक धार्मिक आणि एक श्रद्धेचा विषय असल्यामुळे आम्ही निघतोय.
काश्मीर हिंदूंच्या रक्तानं रोज भिजतोय आणि अशात सरकार आठ वर्ष कसली साजरी करतीये असा सवाल संजय राऊत यांनी केलेला आहे. भाजपवर त्यांनी टीका केली आहे. एकोणीसशे नव्वद साली काश्मीर पंडितांची हत्या झाली तेव्हा भाजप सत्तेवर होतं आणि आताही सत्तेवर आहे असंही राऊत म्हणाले.
आठ वर्ष कसले साजरे करताय? तिथे काश्मीर हिंदूंच्या रक्तानं भिजून चाललाय. रोज रोज काश्मीरी पंडितांच्या हत्या होत आहेत आणि सरकार काय करत आहे तर काश्मीरी फाईलचं प्रमोशन करताय, काश्मीर फाईल सिनेमा, आता पृथ्वीराजचं प्रमोशन करताय. हे सरकारचं काम आहे. तिकडे आक्रोश चाललेला आहे, लोकांचं स्थलांतर, पलायन सुरू आहे. अत्यंत गंभीर परिस्थिती काश्मीरमध्ये आहे आणि सरकार भारतीय जनता पक्षाचं आहे, त्याच्यावरती एकही भाजपचा नेता तोंड उघडायला तयार नाही. तुम्ही ताजमहाल खालचं शिवलिंग शोधताय, तुम्ही ज्ञानवापी मशिदीचा खाली शिवलिंग शोधताय, तुम्ही हे वाद निर्माण करताय, पण खरा वाद हा काश्मीरमधल्या पंडितांचा आक्रोश तुम्ही का ऐकत नाही हा आहे. भाजपला टीका करायला काय झालंय? काश्मीरी पंडित मरतायत त्याकडे पहा, त्याच्यावर बोला, टीका कसली करताय? हा, एकोणीसशे नव्वद साली जेव्हा काश्मीरी पंडितांचं हत्याकांड झालं आणि पलायन झालं तेव्हाही भारतीय जनता पक्षच केंद्रात सत्तेवरती होता आणि आजही भारतीय जनता पक्षच सत्तेवर आहे.
पुणे मेट्रोच्या टनेल खोदकामाचं काम अखेर पूर्ण झालंय. स्वारगेट ते बुधवार पेठ हा चौथा आणि अंतिम टप्पाही पूर्ण झालाय. टीबीएमचं व्हील दिसताच कामगारांनी एकच जल्लोष केला. पुणे मेट्रोसाठी एकूण बारा किलोमीटरचा बोगदा पूर्ण झाला असून चार टप्प्यात हे खोदकाम पूर्ण करण्यात आलेलं आहे.
पुण्यभूमीवर घडलेल्या अनेक ऐतिहासिक घटनांबद्दल तुम्ही जाणून असाल, मात्र त्या भूमीच्या खाली म्हणजे जवळपास शंभर फूट खाली एक नवा इतिहास इथे रचला गेलाय आणि बघतोय की हा तो बोगदा आहे जो मेट्रोनी पूर्ण केलाय. बुधवार पेठ मेट्रो स्थानकात येणारा हा बोगदा तब्बल बारा किलोमीटरची खोदाई या बोगद्याची पूर्ण झालेली आहे आणि इतर जी कामं आहेत तीही लवकरच पूर्ण होतील. म्हणजे या बोगद्यामध्ये जर बघितलं तर आपण आता जे इलेक्ट्रॉनिक डक्ट असतील किंवा व्हेंटिलेशन डक्ट असेल किंवा इतर ज्या सुरक्षेचे साधनं आहेत ती कामं पूर्ण केली जातील. इथे माझ्या बाजूला दुसरा एक बोगदा आहे, तिथे सुद्धा बारा किलोमीटरची खोदाई केल्या गेली आणि हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा होता पुणे मेट्रोचा, जो आता पूर्ण झालेला आहे. वनाज ते रामवाडी आणि त्याचबरोबर पिंपरी चिंचवड ते स्वारगेट अशी पुण्यातून मेट्रो धावणार आहे. त्यापैकी हा जो भुयारी मार्ग आहे शिवाजीनगर ते स्वारगेटपर्यंतचा हा अत्यंत कठीण टप्पा होता, तो मेट्रोनी पूर्ण केला आहे. आणि या रस्त्यावरनं म्हणजे शिवाजीनगर ते स्वारगेट इथे उन्नत मेट्रो धावू शकली नसती, मात्र मेट्रोनी आपल्या कुशल कामगारांबरोबरच यंत्राच्या साह्याने बोगद्याचं काम पूर्ण केलेलं आहे आणि लवकरच आता इतर कामं करून पूर्ण करून या बोगद्यातून महामेट्रो धावेल आणि पुणेकरांना मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. सचिन हंसाटेसह गोविंद वाकडे, news eighteen Lokmat, Pune.
पुढची बातमी मालेगावातली आहे. मालेगावमध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. आगार प्रमुख मनमानी करून त्रास देत असल्याचा आरोप या कर्मचाऱ्यांनी केला आहे. या आंदोलनात चालक आणि वाहक सुद्धा सहभागी झाले. मात्र या आंदोलनामुळे एस टीच्या वाहतुकीवर परिणाम झाल्यानं प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. या संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. बब्बू शेख आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. बब्बू, या आंदोलनाचा सर्वसामान्य प्रवाशांना मोठा फटका बसल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. आता इथली परिस्थिती सुरळीत झालेली आहे का? आंदोलन मागे घेतलं गेलंय का?
हा अजिंक्य, खरं तर चार महिन्यापासून या एस टी कामगारांचं आंदोलन सुरू होतं. गेल्या महिन्यात हे आंदोलन समाप्त झालंय आणि एस टी रुळावर आपलं धावत असताना पुन्हा आता या एस टी कामगारांनी संप पुकारलाय. आरोप आहे का आगार प्रमुख जे आहे तर तो मनमानी करतो, त्रास देतो आणि त्याच्यामुळे हे कामगार संतप्त झाले आणि आज त्यांनी गेटबंद आंदोलन सुरू केलं होतं. मात्र बैठक होऊन आगार प्रमुख आणि एस टी कामगारांची बैठक झाली, त्याच्यात तोडगा निघाला का याच्यानंतर त्रास होणार नाही, अशी वागणूक मिळेल, अपमानास्पद वागणूक दिली जाणार नाही. त्याच्यामुळे तुर्तास या कामगारांनी संप मागे घेतलेला आहे. मात्र जवळपास दुपारपर्यंत हा संप सुरू होता, त्याच्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल झाले, त्यांना एस टी मिळत नव्हती, परंतु आता वाहतूक सुरळीतपणे सुरू झालेली आहे. अजिंक्य.
बिलकुल बब्बू, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. पंढरपुरातील रुक्मिणी मातेच्या चरणावर पुन्हा एकदा वज्रलेप करावा लागणार असल्याचं निरीक्षण पुरातत्व विभागानं नोंदवलेलं आहे. दरम्यान आषाढीपूर्वीच रुक्मिणी मातेच्या मूर्तीच्या चरणावर वज्रलेप लावण्याचा निर्णय मंदिर समितीनं घेतलाय आणि याच संदर्भात येत्या अकरा जूनला मंदिर समितीची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. पुरातत्व विभागाच्या सूचनेनुसार विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यातील ग्रॅनाइट काढण्यात येणार आहे. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे.
जुन्नर तालुक्यातल्या बेल्हे इथं एका विहिरीत बिबट्या पडल्याची घटना घडली. हौदबाग परिसरात शेताजवळच्या विहिरीमध्ये बिबट्या पडलेला होता आणि या संदर्भातली माहिती मिळताच वन विभागाच्या पथकानं शर्थीचे प्रयत्न करत या बिबट्याला विहिरीतनं बाहेर काढलं. विहिरीत पिंजरा सोडून या बिबट्याला सुरक्षितपणे बाहेर काढलं गेलं आणि त्यानंतर या बिबट्याला माणिकडोह इथल्या बिबट निवारा केंद्रात हलवलं गेलेलं आहे. भक्ष्याचा पाठलाग करताना हा बिबट्या विहिरीत पडला असावा असा अंदाज वर्तवण्यात आलाय.
घाबरला रे तो.
सांगलीमध्ये सध्या मगरींची दहशत पसरलेली आहे. सांगली ते भिलवडीपर्यंत कृष्णा नदीच्या काठी नेहमीच मगरींचा वावर असल्याचं दिसून आलंय. कसबे डिग्रज ते सांगलवाडी या परिसरात सकाळी अजस्त्र मगरीचं दर्शन झालं. आयर्विन पुलाजवळ असणाऱ्या नदी काठावर तेरा फूट लांब मगर आढळल्यानं एकच खळबळ माजली. नदीकाठी पोहण्यासाठी गेलेल्या नागरिकांना ही मगर दिसली. यावेळेला अनेकांनी या महाकाय मगरीला आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं. कृष्णाकाठी अजस्त्र मगरीचं दर्शन झाल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. दरम्यान वन विभागानं नागरिकांना नदीकाठी न जाण्याचं आवाहन केलंय. चंद्रपूरच्या राजुरा शहरातल्या सोमनाथपूरमध्ये एका वानराच्या पिल्लाची वन विभागाच्या पथकानं सुटका केली. सोमेश्वर मंदिराजवळ एका वानराच्या पिल्लाचं तोंड भांड्यात अडकलेलं होतं. या पिलाच्या सुटकेसाठी वानराची टोळी जीवाचा आकांत करत होती. वन विभागाला याची माहिती मिळताच त्यांनी पिंजरा लावत वानराच्या पिल्लाला पकडलं आणि त्याची सुटका केली. मे महिन्यात कोकणामध्ये पर्यटकांची गर्दी होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. रत्नागिरीमध्ये आल्यानंतर इथले मनमोहक समुद्रकिनारे, ऐतिहासिक वास्तू, इथली मंदिरं, खास करून गणपतीपुळ्याचं मंदिर, पावसचं स्वामी स्वरूपानंद समाधी स्थळ, लोकमान्य टिळक जन्मस्थळ, थिवा राजवाडा हे पर्यटकांचं प्रमुख आकर्षण असतं.
हा, मग तेव्हा तू batmya करायला लागला.
आता जून महिन्यात रत्नागिरीचे समुद्रकिनारे रिकामे होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
हा, आतापर्यंत कोण नव्हतं ना रे पेंडिंग होतं. तेरा जूनला शाळा कॉलेजेस चालू होत आहेत आणि आता पर्यटक कुठेतरी परतीच्या प्रवासाला जाताना पाहायला मिळतात. आपण आता सध्या भा- भाटे समुद्रकिनारी आहोत. आपण पाहिलं माझ्या बाजूला तर ह्या भाटे समुद्रकिनारी एवढी गर्दी असते की हा समुद्रकिनारा हा पर्यटकांनी फुललेला दिसतो. परंतु आता कुठेतरी लोक परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत आणि त्यामुळे इथे तुरळक प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळते. भाटे भाटे समुद्रकिनारा हा रत्नागिरीचे अट्रॅक्शन असून हा समुद्रकिनारा पाहिल्यानंतर लोकांना याच्यामध्ये जाऊन पोहल्याचा आनंद घेतल्याशिवाय परत पर्यटक हा पाठी फिरत नसतो. या रत्नागिरीमध्ये आल्यानंतर पर्यटकांना भाटे समुद्र किनारा आहे, गणपतीपुळा आहे, पावस आहे, त्यानंतर थिबा राजवाडा आहे, रत्नदुर्ग किल्ला आहे, लोकमान्य टिळक स्मारक आहे. अशा बऱ्याच गोष्टी इथे आल्यानंतर पर्यटकांना पाहायला मिळतात. परंतु आता सगळ्या ठिकाणी हे पर्यटक तुरळक होताना ते चित्र पाहायला मिळत आहे, कारण पर्यटक आता कुठेतरी परतीच्या प्रवासात निघालेले आहेत. कारण मुलांची शाळा चालू होते, मुलांची कॉलेजेस चालू होतात आणि त्या दृष्टीनं आता पर्यटक हे परत जाण्याचा मार्गावरती आहेत. Sachin Sawant, news eighteen Lokmat, Ratnagiri.
Konkan किनारपट्टी भागात ऑलिव्ह रिडले जातीची मादी कासव अंडी घालत असतात. नुकतीच इथल्या वेगवेगळ्या किनाऱ्यावरून पाच कासवांना सॅटेलाइट टॅगिंग करून समुद्रात सोडलं गेलं. त्याचं निरीक्षण करून या पाचही कासवांच्या प्रवासाचा आढावा घेतला जातोय, त्याचा अभ्यास केला जातोय. अनेक कासव मित्र सुद्धा अहोरात्र या कामी मेहनत घेत आहेत.
ही जिवंत आहे.
आणि यासोबतच दुपारच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या batmya आणि अपडेटसाठी बघत राहा फक्त news eighteen Lokmat.